नमस्कार, माझं नाव अमर शिवाजी परीट, विद्यामंदिर गोगवे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. महाराष्ट्र राज्य शासन व मुक्ता फाउंडेशन यांच्या वतीने मूल्यवर्धन 3.0 राज्यस्तरीय प्रशिक्षकांचे प्रशिक्षण भारतीय जैन संघटना वाघोली पुणे या ठिकाणी संपन्न झाले. तब्बल 5 दिवस येथे प्रशिक्षण घेतलं, खूप आनंद वाटला. या प्रशिक्षणामधून कृतीयुक्त प्रशिक्षण संपन्न झालं. या प्रश्नाचा एक हिस्सा बनता आलं, हा एक आनंद आहे. विद्यार्थी कृतीयुक्त शिक्षण घेत आहेत. मूल्यवर्धन ही आजची काळाची गरज आहे. मूल्यवर्धनातून बालक घडत असतो. बालकाचा जास्तीत जास्त सक्रिय वेळ शाळेमध्ये व्यतीत होत असतो आणि यामधून शाळा ही मूल्यवर्धनाची केंद्र बनली पाहिजेत, हे या मूल्यवर्धन प्रश्नातून आम्हाला चांगलंच लक्षात आलं. पहिल्या दिवस संघटनेच्या प्रिमायसीमध्ये आम्ही जेव्हा आलो, खूप चांगल्या पद्धतीने इथं राहण्याची सोय केलेली आहे. प्रश्न पहिला दिवस मार्गदर्शक यांनी कृतीयुक्त आम्हाला प्रशिक्षण दिलं, चांगली माहिती दिली, आमच्या प्रश्नांना चांगले उत्तर दिले. आमच्या मनामध्ये कोणती शंका आली तर त्या शंकेचं चांगलं निरसन यांनी केलेलं आहे. खूप असं सुंदर असं त्यांनी पहिले 3 दिवस चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं आणि बालकांना प्रत्यक्ष शाळेमध्ये हा उपक्रम कसा राबवला पाहिजे, मूल्यवर्धन पुस्तिकेत ज्या उपक्रमाच्या बाबी आहेत कशा राबवल्या पाहिजेत, हे प्रत्यक्ष गट तयार केले, जोड्या तयार केल्या आणि यातून आम्हाला त्याची माहिती दिली. खूप आनंद वाटतोय की या 2 दिवसामध्ये आम्ही बालक पण झालो आणि जेव्हा ज्यांनी आमच्याच प्रशिक्षणामधील प्रशिक्षक हे तिथं आमचे शिक्षक झाले होते आणि त्यांना पण या ठिकाणी बालकाचं फिलिंग आलं आणि निश्चितच या मूल्यवर्धन प्रश्नाच्या माध्यमातून जिल्ह्याला चांगल्या पद्धतीने प्रशिक्षण देऊ आणि भारताचा सुजाण नागरिक बनण्यासाठी आम्ही सर्व शिक्षक मंडळी प्रयत्न करत आहोत, आणखीन प्रयत्न करू आणि माझ्या महाराष्ट्रातील प्रत्येक बालक हा मूल्यवर्धित बालक बनेल यात तीळ मात्र शंका नाही. याच्यामध्ये आम्हाला 5 दिवसामध्ये हॉस्टेल सुविधा चांगली झाली. सकाळी उठल्यापासून आंघोळ करण्यापासून पाणी देणे आहे, कोणत्याही पाण्याची कमतरता जाणवली नाही. त्याच पद्धतीनं संध्याकाळी किंवा सकाळ संध्याकाळ जेवणाची पण खूप चांगली सुविधा अन्नपूर्णा या बिल्डिंगमध्ये खूप चांगलं रुचकर जेवण बनवलं. स्वच्छता टापटीप ह्या अन्नपूर्णामध्ये खूप आवडली आणि प्रत्येकजण या आमच्या प्रशिक्षकांची काळजी घेत होता, हे खूप आवडलं. आणि या मुक्ता फाउंडेशनच्या या सर्व टीमला मी खूप खूप धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो आणि एक निश्चित सांगू शकतो की माझा महाराष्ट्रातील प्रत्येक बालक हा मूल्यवर्धित बालक झाला पाहिजे असं मी सांगतो. धन्यवाद.